सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुंबईचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई सागरी किनारी रस्त्याच्या दक्षिणेकडील बाजूने वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणाऱ्या पुलाचे लोकार्पण लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. नरीमन पॉइंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या 10 मिनिटात पार करता येणे शक्य होणार आहे. यामुळे मुंबईकरांच्या वेळेची, इंधनाची बचत होणार असून कोणत्याही सिग्नलवर न थांबता थेट प्रवास करता येणे शक्य होणार आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.